नमस्कार मित्रांनो माझं नाव समीर अशोक गोडसे राहणार सोडू इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम इंडिया या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सर्ष स्वागत आहे तर आज मी बोराटे वस्ती मोशी या ठिकाणी आलो आहे तर आपण दोन महिन्यापूर्वी या काकूंना प्रोडक्ट दिले होते तर चला त्यांच्याकडूनच ऐकूया त्यांना काय त्रास होता नमस्कार काकू नमस्कार तुमचं नाव काय सुवर्णा माळू बोरा तुम्हाला काय त्रास होता थायरॉइडचा किती वर्षापासून दहा दहा बरं तुम्ही आतापर्यंत किती डॉक्टरांकडे किती खर्च झाला होता आता पन्नास हजार रुपये खर्च जाऊन पण तुम्हाला रिझल्ट तुम्हाला हे प्रोडक्ट कोणी सांगितलंय मुलीने तर तुम्हाला हे प्रोडक्ट दिल्यानंतर किती दिवसांनी असं थोडस रिलॅक्स महिन्यात तुम्हाला आधी त्रास काय होत होता चक्कर येत होती आणि असं हे वाटत होत एक महिन्यानंतर ते त्रास तुमचा कमी झाला आज तुम्हाला किती एम जी ची गोळी होती मला दीडशे ची आता पन्नास ची तुम्हाला दीडशे एम जी गोळी होती ती आता पन्नास एम जी मध्ये तुम्हाला छान असा रिझल्ट आलेला आहे तर ठीक आहे बघा मित्रांनो आज मोशी या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी त्यांना आपण प्रोडक्ट दिले होते जी त्यांची दीडशे एम ची गोळी होती ती आत्ता पन्नास एम जीवरती आली असा छान प्रकारे त्यांना रिझल्ट आला धन्यवाद मित्रांनो